हे आहेत ना, हे तिला द्यायचे आहेत.
बघा माझी मावशी
हा,
हो हो.
कशी मारते, लावतीये.
तर हे बघा मंडळी, आपल्या पोपटीच्या पुड्या बांधून झालेल्या आहेत आणि ते बघा चिल्लर पार्टी सगळी आलेली आहे इथे. ए हाय करा सगळ्यांनी, एकदा हाय करा आणि सगळ्यांची नावं सांगा.
श्रेयाचं तोंड, श्रेया श्रेया तोंड.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत करतो एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. मंडळी, आताचे व्हिडिओ मी खूप दिवसांनी बनवतोय कारण थोडा वेळ नव्हता, कारण मी पण गेलो आपल्या कॉलेजच्या क्रिकेटला, त्यामुळे मला तिकडे व्हिडिओ व्हिडिओ नव्हते बनवता आल्या. तर त्यामुळे आता मी घरी आलो आहे आणि आता मस्त रेडी विडी होऊन प्रॉपर आपले ते कस्टमर तर खूपच आहेत. हे बघा इथे मस्त आपलं कॉन्सर्ट एक चालू आहे, तर तुम्हाला दाखवेन थोड्या वेळाने मी. आणि सध्या इथे बाबा आपले पोपटी लावत आहेत, नंतर पोपटी सीझन अजून चालू आहे. तरी बघा मस्त भांबरुडा वगैरे मी आणलेली आहे आणि पोपटीचं पण सामान सर्व केलेलं आहे इथे रेडी. हे बघा व्हेज पोपटी आहे आणि आतमध्ये होते चिकन. तर हे बघा इथे मस्त लाईटिंग वगैरे केलेली आहे, इथे स्पीकर पण आणलेला आहे आणि इथे सगळं त्यांचं चालू आहे स्पीकरचं काम. आणि इथे पण एक स्पीकर आहे आणि इथे त्यांची रिहर्सल चालू आहे. आणि हे बघा ते मस्त प्रॉपर लाईटिंग पण केली आहे इथे. आज त्यांचं काहीतरी कॉन्सर्ट आहे मस्त असा. बघा इथे त्यांचं चालू आहे रिहर्सल आणि करणार आहे पोपटीची तयारी, चिकन वगैरे मिक्स करतोय. आणि हे बघा इथे मस्त आपले कस्टमर मस्त पोहतायत बघा सगळे. काय चिकन आतमध्ये केलेलं आहे, हे बघा चिकन आलं बघा. बघा तर आपलं चिकन पण आलेलं आहे.
हे आहेत ना, हे तिला द्यायचे आहेत.
बघा माझी मावशी
हा,
हो हो.
कशी मारते, लावतीये.
तर हे बघा मंडळी, आपल्या पोपटीच्या पुड्या बांधून झालेल्या आहेत आणि ते बघा चिल्लर पार्टी सगळी आलेली आहे इथे. ए हाय करा सगळ्यांनी, एकदा हाय करा आणि सगळ्यांची नावं सांगा.
श्रेयाचं तोंड, श्रेया श्रेया तोंड करत असते. श्रेया नाव सांग चल.
नाव सांगा सगळ्यांनी, नाव सांगा. तुझं नाव काय?
My na my name my name is Nirva Prasad Gadekar.
my now is
तुझं नाव काय सांग?
Alok Gavate.
हां, तुझं नाव आणि तुझं?
Shreya Mayekar. Arnav Rajesh Bhagat.
हां.
Gote.
माझं माझं Swapnil Mayekar.
Gavate.
अजून अजून कोणतरी आहे.
आणि अजून कोण आहे?
छोटी बेबी कोणाची?
हो
अजून एक मुलगी, अजून एक मुलगी आली आहे.
आणि ही मोठी मुलगी कोणाची? तिचं पण घे नाव. आणि तो बघ, तो एक माणूस आला बघ.
हां, तुमचं नाव काय
आवाज बस.
आणि तुझं नाव काय सांग?
माझं नाव आहे स्वप्नील मयेकर.
हा चला, सगळ्यांची नावं झालेली आहेत इथे.
अशी सर्व ही टीम आलेली आहे आमच्याकडे.
पुण्याची टीम आलेली आहे आणि आता मी त्यांना खूप छान
आणि बघा इथे पण एक ब्लॉग चालू आहे.
अचानक टीम, अचानक टीमचे भयानक ठोके.
अशी पोपटी खायला घालणार आहे. बहिणीचे.
See friends, the popti.
Suresh, अजून थोडं मक्याचं पान आण ना एक पॅकेट.
हा येतो, हे घे, एकच आहे आता.
See this. This is the popti. English poptis.
bus.
Popti is uh, सब सामान.
Popti is a very best Konkan local food.
Konkan Konkan recipe. Konkan recipe. C C C. Konkan.
एक ऑथेंटिक पद्धतीची पोपटी लावण्यात येत आहे, तर तुम्ही ते आता पहा कशी आम्ही लावतोय. आणि इकडे काका भरतायत, तू बघत नाहीयेस.
I didn't
इथे मस्त बाबा भरतात पोपटी आपली.
हे बघ, हे चार पीस त्यांना द्यायचे आहेत, काकींचे आहेत ते.
Bye bye.
हे ह्यांचे आहेत.
त्याच्यात नॉनव्हेज मध्ये टाकायचं आहे मग काय?
The popti is looking like like this. Like this.
आलेला आहे.
बोलतेस ना?
तर हे बघा, इथे आपली नॉनव्हेजची पोपटी बनते आता आणि नॉनव्हेजची पोपटी आई बनवते.
I am Shweta, see there.
तिच्या नावावर भाऊजींनी केलेलं आहे म्हणून तिच्याच नावावर देऊन टाकलंय तो.
आणि मलाच काम करायला लावणार.
घेऊनच टाक तिच्याच नावावर. तुझं तू बघ. अरे माझ्या नावावर तर पूर्ण घर गेलाय.
उद्या आम्ही आहोत.
मंडळी हे बघा, आपले दोन माठ झालेले आहेत, एक व्हेजच्या एक नॉनव्हेजच्या लावून. आणि आता आम्ही चाललो घेऊन आपली पोपटी तिकडे. आणि हे बघा, इथे चालू आहे खाणं यांचं मस्त.
अरे आग
तर हे बघा, आता आपली पोपटी इथे मस्त ठेवलेली आहे आणि आता थोडा पाला बिला टाकू त्याच्यावरती आणि कवर करून टाकू पाल्याने तिला आणि मग पेटवून टाकू आग. हे बघा, पाला बिला इथे सर्व आणलेला आहे.
आता ही आम्ही पोपटीला खरी सुरुवात केलेली आहे आणि आग लावण्याचं काम मी श्वेताच्या हस्ते पार पडलेलं आहे आणि नंतर श्रेयसने पुढचा कार्यक्रम पार पडतोय. आणि ही छोटी छोटी ही छोटी छोटी मंकी गँग आलेली आहे. ए बोला तुमचं नाव.
निर्वा.
निर्वा आणि आणि हा मोठा आणि ए आ, ह्याचं आ- आयुष.
आयुष स्वप्नील मायकर.
ओके. आणि
अर्णव राजेंद्र गवते. आलोक
आलोक आलोकनाथ आलेला आहे.
पाला नाव
तर माझं पूर्ण नाव आहे निर्वा प्रसाद गाडेकर.
हा, आणि ते सगळे पुण्याहून आलेले आहेत. ए तुम्ही पुण्याला कुठे राहता?
हंडवाडी रोड, श्रीराम चौक.
अ, सुरुवात झालेली आहे आपली. थोड्या वेळाने.
तू तर मला आता पूर्ण एवढी मोठी बिल्डिंगला लागती.
हे काय लागली बिल्डिंगला?
पाऊण तासाने बरोबर पंचवीस मिनिटाने पोपटी होईल आता रेडी.
किती?
Twenty five minute, पंचवीस मिनिटांनी पोपटी रेडी होईल आता.
तर म्हणजे हे बघा, आपली पोपटी मस्त इथे कवर झाली. अरे बापरे बॉल इकडे दे बस, सोडा तुम्ही सोडा.
अरे पोरं खेळतायत आणि इकडे पोपटी लावली.
गेला तू, गेला बॉल गेला.
हा. थांब, गरम असेल आता, देऊ
हे काठी तयार करू.
पोपटी लावली आणि ती छोटी छोटी मुलं आहेत ना.
यांचा बॉल गेला इथे पाण्यात, लय पोपटीमध्ये बॉल गेलाय.
हे गरम असेल.
झाला गार.
हे बाळून सावकाश हे करे.
सावकाश खेळ, किती फास्ट खेळताय. चला तर बघूया यांचं क्रिकेट कसं चालू आहे. चला आता खेळून दाखव क्रिकेट. आता व्हिडिओ करता.
चल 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 चल.
तू खेळ, तू खेळ.
ए नको, मी लास्ट बॉलर आहे यार, मला नको.
चला बॅटिंग करा आता पटकन.
माझ्या मी किपर राहतो.
एकाने किपर आहे, एकाने किपर आता.
मी काकू काकी असं होतं.
हे अंडरम खेळा ना, अंडरम खेळा.
अरे मा- मला वरती येतच नाही मी.
आणि आता बॅट्समन रेडी आहे.
हॅलो.
हॅलो,
हॅलो.
तर आता बॅट्समन रेडी आहे इथे. बॅट्समनचं नाव काय?
निर्वा.
निर्वा, निर्वा तेंडुलकर. आणि बॉलर कोण आहे आपला? बुमरा.
आयुष महेकर महेकर.
तर म्हणजे हे बघा पोपटी रेडी झालेली आहे आणि आता मी थोडा टेस्ट करून बघतो कशी झाले.
पाच वाजता.
झाले? काढायची ना?
हो, तिच्यासाठी जा तू धावत
एक नंबर. चला तर आता पोपटी झालेली आहे मंडळी आणि आता हिला आम्ही चाललो घेऊन.
तिच्यासाठी.
बघू दे इथे कशी लागते.
हे काढूया. तुला काढू.
आणि आता आहे हिची बारी.
चालेल.
ही मला वाटतं व्हेजची आहे काय?
हम्म.
जशी काही नाही तर होणारच नाही.
व्हेज. बघितलं.
ही झालेली आहे व्हेजची पोपटी. चला व्हेजवाला तुम्ही घ्या तिकडे. त्यात पनीर आहे हा, त्यांना दे.
हे पनीर आहे.
हा ते पनीर.
अरे.
झाली आहे सांगा पोपटी. Thank you, thank you. Chicken आवडलं ना?
Thanks. ही सगळी मंडळी पुण्याहून आलेली आहेत आणि त्यांना आपली पोपटी खूप आवडलेली आहे.
हा, खरंच खूप भारी.
Thank you.
एकच नंबर, खूप छान.
Thanks. चला, एन्जॉय करा.
आम्ही खास त्याकडनं पुण्यावरून आलो होतो खायला.
<laughs> पोपटी खायला हुरडा पार्टी सोडून ते आपल्याकडे अलिबागला पोपटी खायला आलेले आहेत आणि Thank you, त्यांना आवडली.
हो हो. नाही, आणि इत- इतक्या लांब आल्याचं आम्हाला चीज झालं आणि खरंच चांगली वाटली खूप.
चीज. Thanks. <laughs> चलो, एन्जॉय.
Thank you.
तर मंडळी इथे मस्त झालेलं आहे कॉन्सर्ट यांचं चालू. तर हे बघा मस्त. तर म्हणजे आता शो संपलेला आहे आणि आता सगळे लोक आले जेवायला. बघा मस्त सगळे बसलेत आणि आज सगळ्यांना जेवण व्हेजच आहे. हे बघा इथे डाळ आहे, इथे आहे भाजी चवळीची आणि इथे पनीरची भाजी आहे आणि चपाती. हे बघा राईस वगैरे त्याच्यासोबत असतोच आपला पापड पण. तर म्हणजे आता सर्व गेले झोपायला. हे बघा सर्व लाईट वगैरे बंद केली मी इथली आत्ताच आणि आता मी पण जातो झोपायला आणि हा ब्लॉग इथे संपवतो. सिम्पलसा छोटासा ब्लॉग होता. आवडला असेल तर लाईक करा, नवीन सबस्क्राईब करा. भेटा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.